हम्म.
पण आता मी अ, म्हणजे टेन टन वरती गेलो.
ओके, म्हणजे दोन टन होऊन दहा टन वरती जात आहे.
दहा टन.
ओके, म्हणजे मंथ एंड किंवा अपकमिंग या महिन्यापर्यंत होऊ शकेल.
Yes yes sir.
Percentage of ratio किती पडतोय सर तुमच्या प्रोडक्ट वरती इम्पोर्ट मध्ये?
तरी सर एक अ, पकडला तर बावीस ते पंचवीस पर्सेंट.
पंचवीस टक्के. ग्रेट. म्हणजे दहा लाखाची सरासरी शिपमेंट असेल तर अडीच लाखाच्या लगभग तुम्हाला पैसे सुटतायत. महिन्याला तुम्ही जर पुढे अपकमिंग चार कंटेनर केलात तर दहा लाखापर्यंत पोहोचू शकता, right?
Yes yes sir, yes.
असं म्हणजे हे रिपिटेशन आणि सायकलचा गेम आहे. जय महाराष्ट्र. येतो आवाज परफेक्ट?
हा, जय महाराष्ट्र. हा, येतोय येतोय Sir.
Great, awesome. Welcome sir.
सर्वात
As a सर्वप्रथम इम्पॉर्टंट संतोष भाड सर, पहिली सुरू रेज हँड केलेत की sir as a leadership quality माझ्यामध्ये आणायचं आहे आणि इथं बसलेल्या एकशे बत्तीस लोकांपर्यंत तुमचा प्रत्येक पॉईंट जाणार आहे. त्यामुळं व्हॅलिड जे हेल्पफुल होईल त्यांना, कुठल्या मिस्टेक, सगळे सातीच्या साती पॉईंट्स आपण एक एक मिनिट्स मध्ये एक्सप्लेन करा, जेणेकरून त्यांना हेल्प ठरेल.
हा, लाईट.
Okay,
Okay sir.
Done. तुमच्या नाव आणि लोकेशन शेअर करा, काय करत आहात आणि सुरुवात.
हा, माझं नाव स- माझं नाव संतोष भड, मी डोंबिवली इथं राहतो. कम्युनिटी मध्ये येण्याच्या आधी सर मी जॉब करत होतो, आता पण करतो ॲज अ अकाउंटंट म्हणून टॅक्सेशनच्या इथं.
ओके.
त्याच्यानंतर कम्युनिटीमध्ये आल्यानंतर मी सलग दोन दिवस तुमचा ते फेसबुकवर ॲड बघितल्यानंतर तुमचा वेबिनार अटेंड केला. त्याच्यानंतर एकदमच म्हणजे माझा असा म्हणजे कॉन्फिडन्स वाढला की नाही, कुठंतरी मला काहीतरी आता हे भेटलंय, एक मार्ग सापडला मला, मी त्या मार्गाने गेलो.
हम्म
मग त्याच्यानंतर मी डॉक्युमेंटेशन केलंय अं, आणि अं, बऱ्याच म्हणजे आपल्या कम्युनिटी कम्युनिटीमधले जे हेल्प करणारे आहेत, जसे की वेबसाईट बनवली, जीएसटी रजिस्ट्रेशन, तिथून नाही तर अं, आणखी बरेच असे डॉक्युमेंटेशन त्यांच्याकडून बनवून घेतले मी.
हम्म
Hello, okay.
Great,
त्याच्यानंतर मी मटेरियल सर्वात आधी मी कोण म्हणजे कन्फ्यूज होतं की म्हणजे कुठल्या मटेरियलमध्ये काम करायचं, ॲग्रिकल्चर प्रोडक्ट किंवा स्पायसेस किंवा फूड प्रोडक्ट. तर असंच म्हणजे मार्केटमध्ये फिरता फिरता माझं लक्षात आलं की आपण जर का वेगळा प्रोडक्ट जर निवडला तर तर त्याच्यामध्ये मी माझा प्रोडक्ट निवडला rubber sheet and rubber mat.
great,
ते म- निवडल्यानंतर मग मी काय केलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बी टू बी जेवढे प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती मी रजिस्ट्रेशन केलं.
awesome.
Registration केल्यानंतर आता त्याच्यामधले काय आहे, मला बरेच असे मेल आले, कॉल आले.
आणि अ, मी त्याप्रमाणे म्हणजे फॉलोअप करत गेलो. आता असं झालं की डी जी एफ टीच्या साईटवर मी माझा प्रोडक्ट बघितला, त्याची डिमांड बघितली, त्याची डिमांड किती आहे, कुठल्या कंट्रीमध्ये आहे, आपल्या कंट्रीमध्ये किती डिमांड आहे, इतर कंट्रीमध्ये काय आहे त्याचं प्रोडक्शन, त्याचे रेट वगैरे सगळे मी त्याची स्टडी केली दोन महिने जवळपास. त्याच्यानंतर मग मी काय केलं, international B to B website आहे, कंपॉस आहे, मेड इन चायना, तिथून नाही तर आणखी एक आहे चायनाचीच आहे, अलिबाबा डॉट कॉम आणि गोल्डन सप्लायर म्हणून आहे, त्याच्यावर रजिस्ट्रेशन केलं. तर त्याच्यातून मला बरेच मेल आले म्हणजे सप्लायरचे की आम्ही हा प्रोडक्ट ठेवतो. मग त्याच्यानंतर मी काय केलं, त्याची प्राइस कम्पेअर केली इंडियाची आणि फॉरेनची.
हम्म.
तर त्याच्यामध्ये सर जवळपास कुठं पंचवीस टक्के, तीस टक्के, पस्तीस टक्के एवढा फरक आहे, म्हणजे डिफरन्स त्याच्यामध्ये. मग मी विचार
म्हणजे जो ट्वेंटी फाय थर्टी पर्सेंट आहे तो प्रॉफिट मार्जिन आपला वाचू शकतो.
बरोबर, राईट सर. त्याच्यानंतर मग सर मी काय केलं, एक चायनाचा आहे, म्हणजे चायनाचे बरेच आहे असे, त्यांना मी म्हणजे मेल करत गेलो, व्हॉट्सअप केला, म्हणजे एका एका जणाला मी जवळपास आहे ना सर कमीत कमी तरी वीस ते पंचवीस वेळा मेल केले. तर त्यातले काही आहेत ना, काही लोकांचे मला जवळपास म्हणजे यायला लागले नंतर मेल हळूहळू, व्हॉट्सअप पण यायला लागले, आता तर रोजच येतात मला.
ऑसम.
आणि चायनावरून टिएनजिन इथून मी सॅम्पल मागवलं माझं, त्याला जवळपास दीड महिना झाला सॅम
ओके. इथं मला एक इथं मला एक विचारायला आवडेल. बरेच लोक बायर फाइंडिंग मध्ये स्टार्ट केल्याबरोबर दोन मेल केले की लगेच एक्सपेक्ट करतात, मेसेज करतात, सर बायर मिळाला नाही किंवा एक्झॅक्टली कुठून शोधायचा, स्पेसिफिकली रॉंग वेनं जातात. तर त्या ठिकाणी काय सांगाल, पेशन्स हा काय रोल प्ले करतो तुमचा आणि किंवा तुम्ही काय वेगळं केलं इतरांपेक्षा?
हा, मी काय केलं सर, सुरुवातीला एक मेल केला ना आज, तो म्हणजे एक डायरी मी मेंटेन करायचो की कोणाला केला मेल आणि कशाच्या रिगार्डिंग ते लिहून ठेवायचं. परत तिसऱ्या दिवशी त्याच व्यक्तीला तोच मेल करायचा.
हम्म.
म्हणजे असं मी जवळपास आहे ना तीन तीन दिवसांनी त्या म्हणजे समोरच्याला माझे आता तर वीस वीस पंचवीस पंचवीस मेल गेले.
बर. आणि मेल मेल लिहिताना तुम्हाला काही प्रॉब्लेम आला का?
हा, म्हणजे
बऱ्याच लोकांना भाषेचा पण न्यूनगंड असतो, त्याचा काय यूज केलं
नाही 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 सर, अजिबात प्रॉब्लेम नाही आला, कारण की मी चॅट जीपीटी, चॅट जेमिनी आणि गुगल ट्रान्सलेट याच्यावरून मेल काढायचो. म्हणजे चॅट जीपीटी एवढं चांगलं आहे ना सर, तुम्ही थोडी जरी एक म्हणजे कुठलंही जगातलं कुठलाही प्रॉब्लेम असो, काही लिहा, त्याचं उत्तर मिळतं तिथं आणि कुठल्याही भाषेत.
तुम्ही? बरोबर बरोबर. लास्ट जो आपल्या मॉड्यूलमध्ये सेशन आहे तो कम्प्लीट तुम्ही बघितला असेल चॅट जीपीटीचा, right?
Yes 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 sir.
बरोबर.
आणि मी म्हणजे चायनामधल्या बऱ्याच लोकांना आहे ना जवळपास दहा ते बारा लोकांना चायनीज लँग्वेजमध्ये मेल केले.
ओके.
आधी म्हणजे ते मराठीमध्ये केले, व्यवस्थित वाचले, नंतर ट्रान्सलेट केले चायनीज मध्ये, नंतर त्यांना केले मी.
म्हणजे जी जशी प्रोसिजर सांगितली तशी इम्प्लिमेंट केली तुम्ही, right?
तिथून मला Yes yes sir.
Okay.
अ, तुम्ही सॅम्पल कुठल्या प्रोडक्ट मागवला?
आणि
Rubber sheet.
Rubber sheet, yes.
Okay. मग सॅम्पल मागवण्यात, डायरेक्ट मटेरियल मागवण्याआधी सॅम्पल का मागवला? त्याच्या मागे काय रिझन होतं?
त्याची म्हणजे क्वालिटी सर, कारण की तो आहे ना मेलमध्ये आणि व्हॉट्सअपमध्ये म्हणजे त्याचं जे स्पेसिफिकेशन आहे ना प्रोडक्ट बद्दल एवढं सांगत होता.
हम्म.
मी म्हटलं कदाचित यांची दाख म्हणजे सांगायची वेगळं असेल आणि प्रोडक्ट जर वेगळं असलं तर, म्हणून मी त्याला अ, त्याच्याकडून मी सॅम्पल मागवलं.
हम्म. बरोबर.
तो आधी द्यायला म्हणजे त्यांनी काय केलं सर, तयार केलं आधी शिपमेंट म्हणजे आपल्या फेडेक्सद्वारे सगळं तयार केलं आणि तो आहे ना पैसे भरायला तयार नव्हता.
हम्म. हम्म.
तर त्याला मी रिक्वेस्ट केली की सर, जर का मला तुमचा प्रोडक्ट आवडला तर शंभर टक्के मी तुमच्याकडूनच घेईल. तर त्यांनी दोन हजार रुपये खर्च करून फेडेक्सद्वारे मला पाठवला.
हम्म. ओके.
आता इथं पाठवताना आहे ना सर, मी सांगेल डॉक्युमेंटेशन. एक तर कमर्शियल इनव्हॉइस ज्यांनी पाठवलं ते, तिथून नाही तर ज्या शिपमेंटनी म्हणजे कुरिअर वगैरे मागवणार त्याचं bill, C O O certificate of origin, तिथून नाही तर लॅब रिपोर्ट, एखादा प्रोडक्ट जर असला तर त्याचा लॅब रिपोर्ट पण द्यावा लागतो.
ओके. हम्म. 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 हम्म.
आणखी अ, तिथून नाही तर सेलरचं कन्फर्मेशन लेटर
ओके.
की आम्ही या व्यक्तीला, या कंपनीला, या ऍड्रेसवर, या देशामध्ये अ, या अमाऊंटचा, म्हणजे जी अमाऊंट आहे ज्या इनव्हॉइसवर त्या अमाऊंटचा हा माल पाठवत आहे या शिपमेंटद्वारे, हे त्याचे डॉक्युमेंट झाले.
हम्म. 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 ओके. ग्रेट.
त्याच्यानंतर अ, जो बायर आहे, जो सॅम्पल मागवणारा, त्याचे डॉक्युमेंट आहे G S T certificate, I S C code, A D code. तिथून नाही तर आपलं कन्फर्मेशन द्यायचं आहे की मी हे मटेरियल या या कंपनीकडून या या देशामधून एवढ्या एवढ्या व्हॅल्यूचं मागवलं, हे एवढं मागवायचं आहे.
बरोबर.
आणि जर का ऍड्रेस समजा जर का समजा तुमचा वेगळा ऍड्रेस आहे, जीएसटी रजिस्टरवर नाही आहे, वेगळा आहे, तर त्याचं पण एक कन्फर्मेशन द्यावं लागतं.
हम्म. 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 राईट.
आता या कन्फर्मेशन
म्हणजे हे तुम्ही डॉक्युमेंट दिलात, राईट, तुमच्या एंडनं ऍज अ इम्पोर्टर म्हणून, बरोबर, राईट.
राईट राईट येस. हा हा. आणि जर म्हणजे डॉक्युमेंट कसे द्यायचे सर मी सांगतो. आता रजिस्टर ईमेल आणि मोबाईल नंबर जे आहे ना, ते काय करतात, जेव्हा शिपमेंट येते फेडेक्सद्वारे, ते काय करतात, फेडेक्सवाले लिंक पाठवतात की तुमची शिपमेंट आलेली आहे, ही ही आहे आणि हा हा नंबर आहे शिपमेंटचा.
हम्म. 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 हम्म.
ती लिंक ओपन केल्यानंतर तिथे लिहिलेलं येते की तुम्हाला हे डॉक्युमेंट द्यायचे आहे सेलरचे, हे डॉक्युमेंट द्यायचे आहे बाहेरचे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये कसं म्हणजे एक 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 असं मागतात, म्हणजे त्याला जवळपास चार ते पाच दिवस देतात.
हम्म.
तर हे आधीच म्हणजे सगळे डॉक्युमेंट तयार ठेवायचे.
हम्म.
पीडीएफ मध्ये म्हणजे आपले सेव्ह करून ठेवायचे, नंतर तिथे अटॅच करायचे.
ओके, बर. मग तुमचा हम्म मग तुम्ही अं, मला आठवतंय तुम्ही सॅम्पल काहीतरी अडकल्यानंतर एकदा मला अं, हे पण केलं होतं, काही प्रश्न पण विचारले होते, राईट?
त्याच्यानंतर ते रिलीज करतात. हं. हा हा बरोबर सर, हा हा. तर म्हणजे ते याच्यासाठी विचार
ते जे काही दिलं ते इम्प्लिमेंट केलं का जशाच तसं तुम्ही?
हा सर.
जसं सांगितलं होतं तसं इम्प्लिमेंट केलं का?
हा सर, एकदम तसंच केलं मी स्टेप बाय स्टेप. आणि याच्यात म्हणजे काय म्हणजे सर एकदम म्हणजे खूप मजा आली मला आणि अ, विशेष म्हणजे शिकायला भेटलं मला.
ग्रेट. मला यात अजून एक प्रश्न ऍड ऑन करायला आवडेल सर.
आणि अ,
वाटलं होतं का यामध्ये सुरुवात करण्या अगोदर की मी अ, कुठून तरी इम्पोर्ट करू शकेल किंवा कुठल्या तरी चायनाच्या विदेशातल्या सप्लायरशी बोलू शकेल?
नाही नाही.
म्हणजे एवढ्या वर्षाचा तुमचा जॉबचा एक्सपिरियन्स आहे, तर जॉब करत करत तुम्ही हे प्रोसेस कंटिन्यू करताय, that's well and म्हणजे बिझनेस, बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की जॉब करत बिझनेस कंटिन्यू करता येईल का, तर तुम्ही जॉब पण आता कंटिन्यू करताय आणि बिझनेस पण करताय.
नाही नाही सर. बरोबर सर. हा.
तर याच्यामध्ये अ, आधीचं माइंडसेट काय होतं की मी करू शकेल का, आणि आता माइंडसेट काय झालाय?
येस येस सर. नाही, आधी मला वाटायचं फक्त सर, तुम्हालाही मी कदाचित एकदा सांगितलेलं, आधी फक्त मी नोकरीच्या शोधात होतो, कुठेतरी चांगली नोकरी, चांगलं पॅकेज वगैरे, त्याच्या मागे होतो मी.
हम्म हम्म
पण जेव्हा इथं आलो ना, माइंडसेटच चेंज झाला.
हम्म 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 ओके.
त्याच्यानंतरही म्हणजे मी सर चार पाच ठिकाणी इंटरव्ह्यू देऊन आलो.
हम्म
पण नंतर माझं म्हणजे त्याच्यात जाण्याचं मूडच नाही आता.
हम्म.
<chuckles> असा म्हणजे माझा माइंडसेट चेंज झालाय.
ओके. आणि आणि आपल्या कम्युनिटीमध्ये नवनवीन लोक येतात, काहीतरी प्रश्नाचे उत्तर देतात, त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करतात, तो सुद्धा कुठेतरी हेल्पफुल ठरला का तुम्हाला?
येस येस सर, शंभर टक्के, शंभर टक्के. आणि ब्रेकआउट रूम मध्ये पण बरेच म्हणजे असे कॉन्टॅक्ट भेटले सर चार पाच मला.
ग्रेट.
अ, त्यांच्यासोबत पण म्हणजे मी कॉन्टॅक्ट वगैरे करतो.
हम्म. म्हणजे एक सोल्युशन.
त्यांचं मलाही म्हणजे काहीतरी काही कुठं प्रश्न पडला किंवा काही झालं ते.
बर. आता तुमची तुमची शिपमेंट कधी मागवताय तुम्ही?
हा सर. हा, होऊन जाईल सर. एक अ, म्हणजे थोडा प्रॉब्लेम आलेला आहे.
हम्म.
पण चालू आहे माझं प्रोसेस म्हणजे लोनच्या साठी.
म्हणजे अ, काय काय प्रोडक्ट आणि किती क्वांटिटीमध्ये मागवताय?
अ, आता तर सर माझा विचार, आधी विचार होता सर, एमईक्यू होतं त्यांचं टू टन.
हम्म हम्म.
पण आता मी अ, म्हणजे टेन टन वरती गेलो.
ओके, म्हणजे दोन टन होऊन दहा टन वरती जात आहे.
दहा टन. हा, पण म्हणजे कसं माझं सर थोडं म्हणजे लोन ऍप्लिकेशन आहे ना, दोनदा रिजेक्ट झालंय.
हम्म
तर माझं चालू आहे एच डी एफ सी आणि प्रायव्हेट बँकेमध्ये, कदाचित होऊन जाईल.
हम्म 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 ओके.
आणि मी त्या तिथल्या चायनातल्या सात ते आठ बायर सोबत अजूनही कॉन्टॅक्ट मध्ये आहे सर.
आता जे लोक स्टार्ट करतायत त्यांचा प्रश्न अजून एक असतो सर की छोट्या क्वांटिटीमध्ये आम्ही इम्पोर्ट किंवा छोट्या क्वांटिटीमध्ये एक्सपोर्ट करू शकतो का? तर तुमचा पहिला प्रश्न होता की दोन टन मी मागवत होतो, आता दहा टन मी मागवायला जातोय.
हा.
पण दोन टन फक्त माल आपण मागवू शकतो का चायना सारख्या कंट्रीवरनं?
हा, नाही, समोरचा जर सेलर त्याची एमओक्यू असेल तर.
हम्म.
ओके.
म्हणजे काय काय आता माझ्या प्रोडक्टमध्ये एम क्यू तेवढीच आहे, दोन टन.
हा, एमओक्यू म्हणजे मिनिमम ऑर्डर क्वांटिटी, राईट?
म्हणजे हा, येस.
बर.
तर आता म्हणजे सेम प्रोडक्ट मी सर दहा किलो पण मागवू शकतो, पण प्राइसिंग मध्ये काय आहे, तो जास्त पडेल मला सर.
हम्म हम्म बरोबर. आता तुम्ही कधी एक्सपेक्ट करताय, कधीपर्यंत यायचा चान्स आहे शिपमेंटचा?
हा. अं, सर एका म्हणजे लोन झालं की लगेच.
ओके, म्हणजे मंथ एंड किंवा अपकमिंग या महिन्यापर्यंत होऊ शकेल.
Yes yes sir.
Great, awesome. आणि आम्हाला तुमची स्टोरी ऐकायला आवडेल, सक्सेस स्टोरी. आणि काय सरासरी प्रॉफिट पर्सेंटेज ऑफ रेशो किती पडतोय सर तुमच्या प्रोडक्ट वरती इम्पोर्ट मध्ये?
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच. तरी सर एक पकडला तर बावीस ते पंचवीस पर्सेंट.
पंचवीस टक्के. ग्रेट. म्हणजे दहा लाखाची सरासरी शिपमेंट असेल तर अडीच लाखाच्या लगभग तुम्हाला पैसे सुटतायत. पण हे वन टाइम आहेत, म्हणजे शिपमेंट आली, काम संपलं, पैसे डायरेक्टली तुमचा सेल आउट.
हा हा.
आणि त्याच पैशाला तुम्ही रोलिंग मध्ये करून मल्टिपल कंटेनर मधनं महिन्याला तुम्ही जर पुढे अपकमिंग चार कंटेनर केलात तर दहा लाखापर्यंत पोहोचू शकता, right?
हा. Yes yes sir, yes.
असं म्हणजे हे रिपिटेशन आणि सायकलचा गेम आहे. आता या दरम्यान सर तुम्हाला काम करताना कुठले असे प्रॉब्लेम वाटले आले जे की तुम्हाला त्यावेळेस you are stuck आणि तुम्हाला कळलं नाही की काय केलं पाहिजे?
बरोबर. हं. नाही, असे तर म्हणजे सर मला काही प्रॉब्लेम आलेच नाही, कारण की काय माहिती आहे का, कंटिन्युअस दर गुरुवारी मी काय दर मंगळवारी आपला सेशन अटेंड करायचो आणि त्याच्यामधून काही ना काही शिकायचो सर मी.
<laughs> Okay okay.
हे नक्की सांगतो सर मी इथं सर्वांना, काही ना काही शिकायचो आणि त्याच्यामधून शिकलं ना तेच इम्प्लिमेंट करत गेलो मी.
ग्रेट.
हे प्रॉब्लेम काही नाही आलो मी, म्हणजे कुठं प्रॉब्लेम आला ना विचार करायचो की हा प्रॉब्लेम का येतो, त्याचं सोल्युशन काढायचं, मार्ग काढायचो मी.
बर. हम्म हम्म बरोबर. तुम्ही आपल्या इम्पोर्ट एक्सपोर्ट कोर्समध्ये येण्या अगोदर तुम्हा तुम्ही रजिस्ट्रेशन केलात, बरोबर?
हा.
रजिस्ट्रेशन करताना बरेच लोक विचार करतात की बाबा केलं पाहिजे का, आपण ही फीस दिली पाहिजे का?
बरोबर सर.
तर काय वाटतंय, जी फीस तुम्ही पे केली त्याच्या किती पट व्हॅल्यूज तुम्हाला इथं मिळाल्या?
अरे हंड्रेड पर्सेंट सर, <laughs> हंड्रेड शंभर टक्के, शंभर पट.
Great, awesome. आणि लास्ट क्वेश्चन माझा असेल की तुम्ही इतरांना काय सजेस्ट करायला, म्हणजे काय सजेस्ट कराल चायनावरने इम्पोर्ट करताना काय अशा प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे जे नवीन एक्सपोर्टर चुका करतात, जे अवॉइड केल्या पाहिजे?
<laughs> एक्सपोर्ट मध्ये की इम्पोर्ट मध्ये सर?
दोन्ही, तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर.
हा हा. ऍक्च्युली सर काय माहितीये का, डॉक्युमेंटेशन सर्वात आधी मोस्ट इम्पॉर्टंट.
हम्म
सगळे डॉक्युमेंटेशन ए टू झेड इम्पोर्टसाठी, एक्सपोर्टसाठी तर सर जास्त लागतातच, पण इम्पोर्टसाठी मिनिमम चार ते पाच.
हम्म हम्म ओके.
आजही मला म्हणजे सर आज एक सी एच आहे, त्यांचा मला मेसेज आलाय.
हम्म हम्म.
मी वाचून दाखवतो तुम्हाला. अ, त्यांना मी विचारलं होतं शिपमेंट बद्दलच, प्राइसिंग बद्दल. तर त्यांनी मला सांगि लिहून पाठवलं, Ocean freight U S D eighteen oblique C B M.
हम्म.
याचा अर्थ काय होतो सर?
परत एकदा रिपीट करा.
Ocean freight U S D eighteen oblique C B M.
हम्म.
आणि त्याच्या खाली लिहिलं त्यांनी T H C N R I nine seventy five oblique C B M.
Exact मला त्याचा मेसेज फॉर्मॅट सेट करा, मी तुम्हाला त्याचा एक्सप्लेनेशन पाठवतो. ओशियन फ्रेट त्यांनी दिलाय आणि अं, पुढं काय म्हणला, सेकंड पॉइंट तुमचा काय होता?
एक मिनिट, मी याच्यातच लिहून पाठवतो.
किंवा चॅट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला एक्सप्लेन करतो व्यवस्थित. ओके.
हो, ओके सर.
आणि लास्ट इम्पॉर्टंट फॅक्टर की माझा प्रश्न हा होता की कुठल्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे, त्याच्यावरती तुमच्याकडनं उत्तर हवंय लोकांना जे नवीन इम्पोर्ट करायला इंटरेस्टेड आहेत.
हो. आता बरेच काय माहितीये, मी तर सांगतो, माझं सांगतो सर. म्हणजे माझे नातेवाईक, माझे घरचे लोक, माझे मित्र वगैरे बरेच असे लोक काय माहितीये का, एक म्हणजे डोक्यामध्ये हे घालून देतात की अरे तू जॉब करतो त्याच्यामध्ये कुठं पडलाय.
हम्म.
असं म्हणजे लोकांना काय करतात माहितीये का, अं, त्यांचा माइंड जो आहे ना डायव्हर्ट करून टाकतात.
हम्म.
मला पण केलं तसं सर, पण मी सेटअप झालेलो एकदम, मी लक्ष नाही दिलं त्याच्यावर.
म्हणजे ओके. बरोबर. म्हणजे आपल्याकडे एक उदाहरण आहे की आपल्याला अं, आपल्या टेरिसवरती सोलार पॅनल जर लावायचे असतील तर आपण आपल्या मामा काकाला विचारतो, जो की त्यात एक्सपर्ट नसतात, आणि त्यांच्या सोयीनुसार आणि त्यांच्याकडनं सल्ला घेऊन लावतो.
हा. बरोबर.
पण त्याच ठिकाणी जो सोलार पॅनल एक्सपर्ट मध्ये कन्सल्टंट करणारा व्यक्ती आहे त्याला जर आपण विचारलं तर अजून आपल्याला बेटर सोल्युशन मिळू शकतं, right?
Right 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 sir.
Exactly. म्हणजे कारण अ, आपण काय करतो, भावना आणि इमोशनली विचारतो, पण आपण एक्सपर्टीज कडे बघत नाही. तर हे सुद्धा कुठेतरी बघणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाची सेपरेटली एक्सपर्टीज असते.
हम्म.
तर मेनली हा बोला.
आणि आणखी एक सांगायचं, आता बरेच लोक म्हणजे नवीन आहे आपल्या कम्युनिटीमध्ये, ते लोक काय करतात म्हणजे घाबरतात एखाद्या कस्टमर म्हणजे सेलरकडे किंवा बायरकडे जायला. अरे याच्याकडे गेलो तर हा काय बोलेल मला, काय विचार करेल.
हम्म.
मी तसं घाबरलो नाही, डायरेक्ट जायचो आणि त्यांना सांगायचो माझ्या प्रोडक्ट बद्दल, इन्फॉर्म स्पेसिफिकेशन वगैरे द्यायचो.
हम्म.
आता तो समोरचा काहीही बोलो किंवा काहीही विचार करो, ते मी विचार करायचो नाही.
हम्म. हम्म.
काय बोलला ते तिथंच सोडून द्यायचो मी.
हम्म. हम्म.
ठीक आहे, फक्त आपलं म्हणजे कार्ड वगैरे त्यांचं घ्यायचं, माझं कार्ड द्यायचं, बस हे करत गेलो मी.
हम्म. हम्म.
म्हणजे आता बरंच म्हणजे
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बोलणं गरजेचं आहे. तुम्हाला जर प्रोडक्ट विकायचा असेल तर तुम्हाला बोलावंच लागेल, बरोबर?
हा. हा, सुरुवातीला काय माहितीये का, थोडं म्हणजे प्रॉब्लेम होतात, पण एकदा जर का सवय लागली ना मग काही नाही.
जर ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम येत नाहीत सर, तो उद्योजकच नाहीये. बरोबर, राईट.
<laughs> हा.
असं. आणि लास्टली काही लोक
हा. आणि आता म्हणजे लोकल मार्केटमध्ये फिरलो ना मी सर, आता आज नाही तरी जवळपास सर
हम्म.
तीन हजारापेक्षा जास्त म्हणजे माझ्याकडे कॉन्टॅक्ट आले.
ऑसम.
Three thousand प्लस.
बर, ह्याच्यावरती आता बघा बरेच लोक इथं अजून एक मी क्वेश्चन ऍड करेल. थ्री थाउजंड कॉन्टॅक्ट आले, they that is a very happy thing. पण ह्याच्यासाठी तुम्ही काय कष्ट घेतले किंवा काय एफर्ट्स घेतले थोडं सांगाल का?
हं.
म्हणजे लोकांना इझिली कुठल्या गोष्टी मिळत नाहीत हे कळणं गरजेचं आहे.
एक तर सर काय, माझा जॉब चालू होता सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत.
हम्म.
सहा वाजता सुटल्यानंतर मी मार्केटमध्ये जायचो. आता जे आहेत अ, रबर शीटमध्ये मॅन्युफॅक्चरर, ट्रेडर किंवा रिसेलर, इम्पोर्टर त्यांच्याकडे जायचो. तिथून म्हणजे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट वगैरे करायचो. तिथं जे लोकं यायचे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचो. त्याच्यानंतर अ, असोसिएशन, मेन म्हणजे रबर्स अँड प्लास्टिक असोसिएशन, तिथं गेलो मी.
हम्म.
तिथची डायरी घेतली मी, तिथचे कॉन्टॅक्ट घेतले.
हम्म. हम्म.
त्या कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे मला बरेच असे कॉन्टॅक्ट भेटले. प्लस अ, एक अ, नाशिकची आहे माझ्याकडे डायरी.
हम्म. हम्म. हम्म.
ती म्हणजे ऑल प्रॉडक्टमध्ये आहे, ती पण डायरी आली माझ्याकडे.
हम्म.
त्याच्यामध्ये माझ्या प्रॉडक्टचे जवळपास सर अ, एकशे दहा ते वीस कस्टमर भेटले मला तिथे नाशिकचे.
Great, awesome, अमेझिंग.
हं.
तर ही डायरी तुम्ही एक्झॅक्टली घेण्यासाठी कुठं व्हिजिट केलात किंवा ऑनलाईन पद्धतीने घेतलात का?
नाही, माझ्या मित्रांनी दिली मला ती.
ओके, म्हणजे तुमचा काही कनेक्शन नेटवर्किंग काढून तुम्ही घेतलात.
हां.
पण जो नॉर्मल माणूस आहे तो घेऊ शकतो का या गोष्टी?
हां. येस, घेऊ शकतो ना सर.
Awesome, great.
ती म्हणजे डायरी जी आहे ना सर, अ, दोन हजार बावीस ची आहे.
हम्म.
पण आहे हेल्पफुल आहे, त्याच्यात कॉन्टॅक्ट.
ओके. बरोबर, म्हणजे जे लोक काम करत आहेत अजून सुद्धा ते दोन तीन वर्ष झालं करतायत.
हं.
ऑसम सर, ग्रेट.
हां.
आणि बऱ्याच लोकांचा दुसरा प्रश्न आहे, तुमच्या या प्रोडक्टचा यूज कुठे आहे नक्की?
हं. अ, सर याचा यूज म्हणजे अ, इंडस्ट्रियल यूजमध्ये आहे आणि अ, कॉइन मॅट्स जे आहेत ते म्हणजे आपल्या जास्त करून आपल्या गाडीमध्ये, व्हेइकलमध्ये तिथं यूज होतात.
हा, राईट. म्हणजे खाली अंतरण्यासाठी, राईट?
अ, मॅट. हां, येस, येस. आणि जिम मॅट आहे.
ओके, म्हणजे जिम मध्ये समजा किंवा मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये झालं, म्हणजे शॉक ऑब्झर्व केले पाहिजे त्यासाठी वगैरे, राईट?
जिम. हं. Yes, yes. आता तर सर म्हणजे पंधरा दिवसाच्या आधी तर असं झालं माझ्याकडून, एकाकडून मी काय केलं, रबर शीटमध्ये स्क्रॅप घेतलं सर.
हम्म.
अ, जवळपास अ, ते होतं ट्वेंटी टू थाउजंडचं आणि ते अख्खे पीस होते डिफॉल्ट, डिफेक्ट पीस.
हम्म. हम्म.
ते मी समोरच्याला विकले.
हम्म.
त्यांनी काय केलं सर माहिती आहे का?
हम्म.
त्याची कटिंग करून ती म्हणजे डबल प्राईसमध्ये विकली.
<laughs> म्हणजे माइंडसेट सेट करून त्या प्रॉडक्टला विकलं, म्हणजे फिनिशिंग करून.
<laughs> हां, म्हणजे माझ्याकडून अ, स्क स्क्रॅपच्या भावाने घेऊन ती न्यूमध्ये विकलं त्यांनी.
<laughs> Okay, awesome.
<chuckles> म्हणजे तीन पट भावानी sir.
Very very helpful Santosh sir आणि ग्रेट.
<chuckles>
म्हणजे जे काही तुम्ही इन्साइट्स दिलात तुमच्या प्रोडक्ट बद्दल, नक्कीच मला वाटतंय की खूप लोकांना त्याचं व्हॅल्यू कळालंय.
हां.
त्यांना यामधनं एक समरी जर म्हटली तर पहिली गोष्ट तुम्ही केलेला एफर्ट कळला, बायर इझिली मिळत नाही, वेळ लागतो, सतत तुम्हाला पेशन्स ठेवून काम करावं लागतं.
हं. वेळ लागतो सर.
थर्ड, डोमेस्टिकमध्ये कनेक्शन वाटव वाढवण्यासाठी एफर्ट्स घेतले. फोर्थ, तुम्ही मटेरियल इम्पोर्ट केला, अडचणी आल्या तरी तुम्ही त्याला खचला नाहीत आणि सतत सतत लाईव्ह सेशनमध्ये येऊन प्रत्येक गोष्ट चा आन्सर घेऊन तुम्ही ते इम्प्लिमेंट केलं. कारण आफ्टर ऑल तुमच्यामध्ये मला एकच गोष्ट दिसतेय, एक्झिक्युशन. एक्झिक्युशन तुम्ही केलात, कारण फक्त विचार करत न बसता एक्झिक्युशन केल्यामुळे बरेचसे चेंजेस तुम्हाला आले असतील.
येस.
ऑसम सर, आणि thank you so much सगळ्यांना गाईड केल्याबद्दल, तुमचा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल. आणि तुमची जर्नी लवकरच शेअर करा जेव्हा तुमची शिपमेंट इम्पोर्ट कराल.
धन्यवाद सर. हां.
Awesome, thank you so much. कारण एकदा तुमची Shipment आली की तिथून तुमची जर्नी मग multiple container as a serial exporter म्हणून तुम्ही काम करणार आहात किंवा इम्पोर्टर म्हणून.
Okay, okay sir. Thank you sir. हां. हं.
ओके. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका.